सर्वांना ganeshchaturthiच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा morya. आणि इथं बाप्पाच्या आगमनाची तयारी सुरू आहे.
म्हणजे
इथं rangoli तीन काढते.
गणपती बाप्पा morya. सर्वांना ganeshchaturthiच्या हार्दिक शुभेच्छा. rangoli काढून बाप्पाचं स्वागत करूया. बाप्पाच्या आगमनाची इथं तयारी सुरू आहे आणि इथं डेकोरेशन केलेलं आहे आणि इथं मी छोटीशी बाप्पाच्या स्वागतासाठी rangoli काढत आहे.
morya.
morya,
मंगलमूर्ती morya. Ganesh Ganesh morya.
morya,
Ganpati Bappa morya.
morya, morya.
Mangalmurti morya. 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
morya. गणपती
गणपतीचा जय जयकार.
गणेश गणेश.
morya,
Ganpati Bappa
morya. Ganpati Bappa morya.
morya.
थांब, थांब, आत गेल्यावर, आत गेल्यावर. चला, तुझ्या आत चल.
हे
सर, तू आडवं घे जरा.
गणपती बाप्पा
ठीक आहे, पुढे.
चिनू म्हण.
morya.
morya. Mangalmurti
morya.
1, 2, 3, 4, गणपतीचा जय जयकार.
morya, morya.
morya, morya.
ए, तू का म्हणतोस? 1, 2, 3, 4,
ये मध्ये मध्ये.
उभं घे, आडवं घे. morya. आला रे आला.
गणपती आला, गणपती आला.
आला रे आला.
morya. Ganpati Bappa
morya, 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 morya,
Ganesh Ganesh. Ganpati Bappa Ganesh Ganesh.
morya. Chinu.
बाप्पा घरी आले म्हणून मी जास्त खुश झालेलो आहे. हॅपी गणेश चतुर्थी.
स्वागत आहे आपल्या न्यू गणपती बाप्पा morya, हॅपी ganeshchaturthi.
आणि आता बाप्पाच्या आवडीचे मोदक बाप्पासाठी इथं बनवले जात आहेत.
काय बनवलंय मम्मी? काय बनवलंय
गणपती बाप्पासाठी मोदक,
मम्मी?
गणपती बाप्पासाठी मोदक.
आणि उकडीचे मोदक बनवले आहेत गणपती बाप्पासाठी आणि आपल्याला प्रसादसाठी. मला तर ज्या गणपती बाप्पांपेक्षा जास्त मोदक आवडू शकते. इथं गणपती बाप्पांनी साजरा केलेली होती, म्हणजे इथं एंट्री केलेली होती. इथं गाणं लावलेलं आहे लालबागचा राजाचा. इथं गणपती बसलेले आहेत आमचे, म्हणून तरी आम्हाला दाखवलेले आहे. इथं चांगलीशी बनवायला म्हणजे आरती करायला हे गणपतीची तयारी. ती खाली जाऊपर्यंत पूर्ण साजरे इथं थांबलेली आहे. इथं पण आहे एक लाडका आहे सोड कर, इथून पूर्ण चांगलं साजरा केलेली आहे. बाबा तुम्ही काय करता? काय करता बाबा?
पूजा करतो, पूजा.
तर पूजा गणपती दाखवू द्या, गणपती दाखवू द्या ना. हे आपली गणपती आहे जे आपली, आणि तुम्ही बघितलं असणार त्यांच्या मागे काय आहे. हे होतं भारी डेकोरेशन, म्हणूनच तरी बाप्पांसाठी एवढं बनवलेलं आहे साजरा, यांच्या स्वागत आहे म्हणून. आणि
तिथून दिसतात दोघं तिथनं बघ की.
बाबा तुम्ही
मी चपाती तर करणार आहे, चपाती.
करणार आहे काय करता?
आणि आजचा ब्लॉग आमचा चिनू करणार आहे. आम्ही विजय सगळीजण बिझी होय ना.
हा, तुम्ही हे बघू शकता की इथं पूर्ण साजरा करत आहेत आणि इथं पूर्ण डेकोरेशनचं काम आणि पूजा पण.
बाबा कसं वाटतंय म्हणा
बाबा कसं वाटतंय तुम्हाला?
छान.
हो, नीट म्हणा की.
छान छान.
पप्पा लाजू नका. काय चालू आहे मामा? काय चालू आहे मामा? काय चालू आहे मामा?
हराळी करतो, हराळी.
अरे बिचारू सरामुशी काय चालू आहे? हा टीव्ही बघायचं ना, माहितीये मला. टीव्ही बघता सुख बिग बॉस मराठीवाली. आज जाऊया आपण आत. ही काय करत आहे? काय करतेस मम्मी?
अगं विचारायला लागले ग तुला.
काय करायस मम्मी?
जेवणाची तयारी, गणपती बाप्पा आलेत आपल्या घरी.
तिचं तिचं तिचं.
हा, बघा.
आता जेवणाची तयारी करायला आपल्याला.
अच्छा, जेवणाची तयारी इथून चालू आहे. गणपतीची साजराची आरती तर थोड्या वेळाने आरती तयार होणार आहे, म्हणून तुम्ही बघू शकता.
आणि मोदकाचा prasad पण बाप्पाला द्यायचा.
आणि आज छान छान मोदकचे prasad. गणपती बाप्पा
morya. दाखव.
तुम्ही बघितलाच ना, ब्लॉग असणार असणार ब्लॉग. चिडकी कांदी बसली तर चिडकी कांदी. हा पहिलाच मारला मला चिडकी कांदी. ती ठीक आहे, तुम्ही बघितला तर मी काय काय
काय ते? वाव, जादू.
तुम्ही काय करत होता?
गणपती बाप्पा morya.
आरतीला.
चला चला,
चला चला.
सगळी तयारी पण चालू.
आवाज कमी कर संदीप सरे.
अहो, तुळस वगैरे.
आणि एकदम चिडकी कांदी काय पण बोल.
सारखं सारखं वेड्यासारखं आयन्स हे करू नकोस.
पाणी वा, चिडकी कांदी पाणी प्यायला.
तू काय छटालसून
बॅग तू रडकी लसूण पिडकी कसून काय पण
अरे
येतच नाही मला धरायला एका हाताने.
माय गॉड. आणि इथंच बट्टा बॉल झाला असता मोबाईलचा.
मोदक बघणार आहे काय? मोदक
हार घालताना परत काढला
तर मोदक ठेवलेला आहे इथे, नीट येते.
पाठीत होतो ना, तुझ्यावर कसं बसेल?
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा.
morya. मम्मीला
मी आहे धनश्याम छोटा पुढारी.
ए नको बाबा,
अरे देवा.
तुला आवडते काय?
सूर्या झापचुबुक.
सूरज सूरज
मी आहे छोटा पुढारी, तुझं नाव धनश्याम.
ते नाही, नको.
घनश्याम नको, घनश्याम नाही आवडत.
अरे तू आहेस ना कॅप्टन निकी,
कोण नाही रे, इथं बिग
चला.
आणि तू जान्हवी.
बॉस आहे तुझा, बिग बॉस आहे इथं.
तुझी बोलायलाच ना ते जान्हवी आहेस तू.
मग तू कोण?
गणेश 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 आहे
फोटो काढ, फोटो पण काढ, फोटो पण काढ.
चला उठव.
तुम्ही बघा.
ए
तिथनंच काढ की. काढ, चांगला काढ.
आरतीसाठी इथं अशी बसले.
ए
मला टाळी वाजवायचं.
वाजव ना मग.
टाळू.
मन कामना पूर्ती जय देव जय देव.
पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव परस्मै नारायणेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनाथं कृष्णामोदरं वासुदेवं हरि.
एक तरी मोदक देना गणुल्या आले बाप्पा गणुल्या आले.
घेतलं?
आभूषणे उपलब्ध. मेसर्स पुरुषोत्तम नारायण गाडगीळ सराफ आणि झवेरी.